नमस्कार नाना.
नमस्कार.
नाना, आज तुम्ही तिकडून आले, घाटावरून आले आणि आज बुंगाच्या दोन बिंजो झाल्या आणि त्यामुळे तुम्हाला चांगला गुलाल भेटला, त्याबद्दल काय सांगाल?
बैलांच्या आपल्या नंदीच्या आशीर्वादानं, जनतेच्या फॅन फॅन सगळ्या पब्लिकच्या आशीर्वादानं, आपल्याला जनतेच्या आशीर्वाद चांगला आपल्याला भेटतो.
दादा, ही गाडी घाटावर पण चांगली पळते, पाखरे आणि बुंगा.
हो, गाडी.
तीच गाडी मुंबईमध्ये आणली, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी घाटावर पळती म्हणून इथं आणली, पण इथे बी गाडी चांगली पळाली, दोन्ही फेरं दोन्ही साईडने गाडी पळाली.
कोणी नियोजन केलं होतं आजचा?
ह्याचं मिलिंद शेठ, आम्ही आबा आणि असं चार पाच जणांपासून नियोजन केलं ते.
दादा, घाटावरती या गाडीचा जो स्पीड आहे तोच स्पीड आहे त्यांनी मुंबईला लावला.
हो, लावते, तशीच लावते स्पीड.
दादा, तुमच्याकडे आल्यापासून बैलाचा रतीबमध्ये काही चेंज झालं आहे का?
रतीब आता आमच्याकडे समृद्धी कॅटल फीड म्हणून रतीब आहे.
हं.
पुण्यात नेतो भरडा.
हां.
बरेच 30-35 पदार्थ आहेत त्यात, तुपापासून आहे त्यात.
हां.
तो रतीब बैलासनी मानावतो बैलाला, बैल म्हणजे झीट राग राहतो त्या रतिबानं, बैलाला फिटनेस बिटनेस व्यवस्थित सगळे येतं.
हां. म्हणजे तो रतीब चेंज केल्यापासून भुंगामध्ये आपल्याला फरक जाणवायला लागला.
हो.
दादा, भुंगाचं असं वैशिष्ट्य आहे की ते दोन्ही साईड पब्लिकने फिट पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही साईडने पब्लिकला फिट पळतो बैल.
त्याच्यामध्ये तुम्हाला नियोजन करताना
बैल गाडीवर कमी पळेल पण पब्लिकवर जास्त पळतो.
हां का?
हो.
म्हणजे आज अंदाज तुम्हाला आला आहे कुठेतरी.
हो.
दादा, घाटावरती नियोजन तुम्ही करता, काय सांगाल त्या नियोजनाबद्दल? कसं काय नियोजन?
घाटावर नियोजन चांगलंच करणार त्याचं. गुलालात राहायची आमच्या इच्छा असते सारखी, म्हणून आम्ही घाटावर नियोजन चांगलंच करणार.
मी नेहमी मिलिंदाची बाईट देतो, त्यामध्ये मिलिंदा बोलतात की जेवढा अधिकार माझा भुंगावरती आहे तेवढाच अधिकार विठ्ठलाचा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, ते आपल्याला सांगितले तुम्हाला पाहिजे त्यावेळेस नाना घेऊन जावा, काय तुमची म्हणचाल जावा, पण आपल्याला त्यांनी कधी सर मागं म्हणत नाहीत.
विठ्ठलांना मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की मागे मिलिंदाने बाईट दिली होती की मी घाटावरती येणार नाही, तर सर्वांची अशी इच्छा आहे की घाटावरती मिलिंद यायला पाहिजे आणि तिथे बैल असतो तिथे मालक 100% पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल बी घाटावर पळणार, मिलिंद शेठ बी घाटावर येणार त्या अड्ड्याला परत. म्हणजे समजा आता लय दाट असले तरी नाही, पण मिलिंद शेठ या घाटावरच्या अड्ड्याला येणार, ही 101%.
मला वाटतं तुम्ही रिक्वेस्ट केली तर तुमच्या शब्दाला कुठेतरी
नाही, ती त्यांनी त्याच्या रागाच्या भरात ते बोललेत, पण त्याचं काय नाही, शेठ येणार शर्तीला अड्ड्याला येणार घाटावल्या.
हं. दादा, मुंबईचा आता 25 तारखेला मैदान येतो, कसं काय नियोजन? तुम्ही मुंबईला येणार की नाही घाट?
मुंबईला माझ्या आता बघू, मी आलो तर उशिराने येईन, कारण जरा का घरी देव देव कार्यक्रम आहे.
हां. कसं काय त्याचं नियोजन चालू आहे की झालं आहे नियोजन मुंबईचा?
नियोजन तर शेटने केलेलं आहे मी, झालेलं आहे नियोजन त्याचं.
हां, शेटणी केलेलं आहे.
हो.
दादा, भुंगा आपण बघतो ना नेहमीच मालकासाठी पळतो आणि त्यांनी नेहमीच मालकाचं नाव उंच केलं आहे.
हो. मालकासाठी आणि जनतेसाठीच बैलं पळतात.
हां, काय सांगाल त्याबद्दल?
काय सांगाल एवढं बा कमीच आहे.
दादा, भुंगाचं एक आम्हाला वैशिष्ट्य सांगा ना, कारण की तुम्ही गाडीवरती बसता, तुम्हाला जास्त अनुभव असेल का भुंगा कसा पळतो काय नाही?
नाही, चांगला पळतो, दोन्ही साईडनं चांगला गतीवर पळतो, गाडीवर पळतो, चारही खांदी बैल आहे ते.
आता मुंबई घाटावरती कधी दिसणार भुंगा आपल्याला?
दिसेल दिसेल, एवढे 25 अड्डा झाल्या दिसेल.
25 साडे झाले असेल.
हो.
ठीक आहे नाना, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.